मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत मिश्र पिठांची गुळपापडी दिसायला मस्त दिसतीये ना? करायला सोपी आहेच हो, पण खाताना त्या पिठाचा खुसखुशीतपणा आणि मध्येच डिंकाचा कुरकुरीतपणा दोन्ही पण अगदी मस्त लागतं बरं का. कोणताही पाक न करता सहज सोपी तयार होणारी गुळपापडी किंवा सुकडी थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून केली जाते. आणि इथं आपण फक्त गव्हाचं पीठ न वापरता नाचणी आणि गव्हाचं पीठ वापरलंय, त्यामुळे अजूनच पौष्टिक. रेसिपी सोपी आहे, चला करूया मिश्र पिठाची गुळपापडी किंवा सुकडी.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण मिक्स पिठांची म्हणजे नाचणी आणि गव्हाच्या पिठाची मस्त कुरकुरीत गुळपापडी कशी करायची ते बघणार आहोत. याआधी मी संपूर्णपणे गव्हाच्या पिठाची गुळपापडी दाखवली होती, त्याचसोबत पूर्णपणे नाचणीच्या पिठाची गुळपापडीसुद्धा दाखवली होती. गव्हाच्या पिठाची तर सोपी आहे, पण बऱ्याच जणांना नाचणीच्या पिठाची करायची असते, पण नाचणीचं पीठ थोडंसं असं कोरडं असतं, तूप किंवा पाणी ओढून घेत नाही, त्यामुळे असं फडफडीत होतं. मग ज्यावेळी मिश्रण तयार होतं ना ते मॅनेज करायला अवघड पडतं. म्हणून आज मी इथं गव्हाचं पीठ आणि नाचणीची गुळपापडी करते, म्हणजे मग तुम्हाला नाचणीसुद्धा खाता येईल, गव्हाचं पीठसुद्धा खाता येईल आणि करायलासुद्धा सोपी पडेल. त्यामुळे व्हिडिओला पटकन लाईक करा. आणि इथं मी तुम्हाला वजनी वाटी दोन्हीही प्रमाण सांगणार आहे, तुम्हाला जे सोपं वाटतं ते वापरू शकता. रेसिपीला सुरुवात करू. तर पहिल्यांदा आपण वाटीचं प्रमाण बघूयात. पाव कप पांढरे तीळ घेतले, त्यासाठी दोन चमचे पिस्ते लागतील. थोडंसं जायफळ घेतलंय, ते किसून वापरायचं आहे, चमचाभर खसखस, अर्धा चमचा वेलची पावडर, एक मोठा चमचा सुंठ पावडर, अर्धा कप सुक्या खोबऱ्याचा किस जो मी बारीक किसणीने किसून घेतलाय, अर्धा कप खाण्याचा डिंक लागणार आहे, अर्धा कप बदाम आणि अर्धा कप काजू. त्याचसोबत आपण घेतलंय दीड कप गव्हाचं पीठ, एक कप नाचणीचं पीठ, दीड कप बारीक चिरलेला गूळ आणि दीड कप साजूक तूप. आता याचं वजनी प्रमाण सांगते. इथं आपण घेतले तीस ग्रॅम पांढरे तीळ, वीस ग्रॅम पिस्ते, थोडंसं जायफळ किसून वापरणार आहोत, चमचाभर खसखस, अर्धा चमचा वेलची पावडर, एक टेबलस्पून सुंठ पावडर, पन्नास ग्रॅम सुक्या खोबऱ्याचा किस, शंभर ग्रॅम खाण्याचा डिंक, साठ ग्रॅम काजू, साठ ग्रॅम बदाम, पाव किलो गव्हाचं पीठ, सव्वाशे ग्रॅम नाचणीचं पीठ, पाव किलो चिरलेला गूळ आणि पाव किलो साजूक तूप. किंवा तूप तुम्ही थोडंसं कमी, साधारण एक दोनशे ग्रॅमपर्यंत घेतलं तरी पण चालेल.
तर गुळपापडी करायची, पण त्याआधी आपल्याला थोडीशी तयारी करून घ्यायची आहे. तर इथं मी पॅन गरम करत ठेवला आहे. पॅन गरम झाला की गॅस कमी करून यामध्ये घालायचे आहेत पांढरे तीळ आणि पिस्ते. आता मंद आचेवर याला अगदी दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. यामध्ये पिस्ते वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण असा रंग छान दिसतो म्हणून मी पिस्ते घालते. तर याला आपण दोन मिनिटं भाजलं, तीळ असे चटचट उडायला लागले की काढून घेतले. आता पॅनमध्ये घ्यायचे काजू आणि बदाम. इथं आपण जे ड्रायफ्रूट्स वापरतोय त्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता मंद आचेवरच याला दोन तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायचं आहे. असं हलके हलके डाग येईपर्यंत भाजायचं, म्हणजे गुळपापडी लवकर खराब होत नाही, कारण हे नट्स असतात ना, यामुळं सुद्धा त्याला लवकर वास येण्याची शक्यता असते. त्यामुळं असं मंद आचेवर हलके डाग येईपर्यंत कुरकुरीत भाजून घेऊ. तर हे बघा, काजू बदाम चांगले भाजले, एक दुसऱ्या ताटामध्ये काढून घेऊ. आता सुक्या खोबऱ्याचा किस कढईत घेतला. आता इथं मात्र हा एकदम मंद आचेवर सगळीकडनं एकसारखा भाजायचा आहे, म्हणजे मग असा रंग छान येतो, नाहीतर एकदम करपू शकतो. गॅस एकदम कमी ठेवू आणि अगदी असा हलका रंग बदलेपर्यंत याला भाजून घेऊ. तर खोबरं एक तीन ते चार मिनिटं मंद आचेवर भाजलंय आणि हे बघा छान भाजलं गेलंय, असं हलका हलका सोनेरी रंग आलाय. गॅस बंद करूयात आणि हे खोबरं दुसऱ्या एका ताटामध्ये काढून यालाही पूर्ण गार होऊन देऊ. तर आता सगळे जिन्नस भाजले होते ते गार झालेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ आणि पिस्ते काढूयात आणि याला बारीक वाटून घेऊ. बारीक म्हणजे खूप बारीक नाही, रवाळ वाटून घ्यायचे. तर हे बघा, तीळ आणि पिस्ते मी असे जाडसर वाटून घेतलेत. आता मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे काजू, बदाम आणि सुकं खोबरं. हे मी वेगळं वाटतेय कारण आपल्याला काजू बदाम एकदम बारीक करायचे नाहीत बरं का, असे थोडे थोडे चंक्स त्याच्यामध्ये ठेवायचे आहेत, नाहीतर आपण तीळ पिस्त्यासोबत पण वाटू शकलो असतो. खोबरंसुद्धा आपल्याला तसंच हवंय. याला अगदी एक पल्स मोडवर एक दोन सेकंदासाठी फिरवून घेऊ. तर हे बघा, याला पण आपण असं जाडसर दळून घेतलंय. आता हा डिंक घेतलाय, याला पण आपण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचंय. खूप अगदी पावडर करायची नाही, आपलं असं काय म्हणतात त्याला, शेंगदाण्याचा कूट कसा असतो तसं दळून घेऊ, म्हणजे थोडंसं बारीक. तर हे बघा, डिंक आपण बारीक केला आहे. ह्याचं टेक्स्चर एक्झॅक्टली कसं दिसतंय माहिती आहे का, आपली समुद्रावरची रेती असते ना तसं टेक्स्चर पाहिजे, एकदम बारीक पावडर करायची नाही. आणि त्यानंतर आता गुळपापडी करायला घ्यायचीच आहे, पण त्याआधीच आपण ज्या ताटामध्ये ट्रेमध्ये गुळपापडी सेट करणार आहोत त्याला तूप लावून घेतलं आणि त्याच्यावर बटर पेपर लावला आहे. गुळपापडीला शक्यतो बटर पेपर लावायचा, कारण तूप लावलं ना एक तर ती ठिसूळ असते, काढताना तुटू शकते, त्यामुळे सरळ बटर पेपर लावायचा म्हणजे अलगद उचलता येते. तर आपली सगळी तयारी झाली, आता गुळपापडी करायला घेऊ. तर आता गुळपापडी करण्यासाठी जाड तळाची कढईच घ्यायची, कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला हे सगळं तूप काढायचं आहे. गुळपापडीला तूप खूप लागतं, इथं मी हे जवळपास दोनशे ग्रॅम तूप तरी काढलेलं आहे. तूप आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आणि तूप थोडंसं वितळून द्यायचं आहे. तर तूप आपलं हलकं वितळलं की मग यामध्ये घालायचं आहे गव्हाचं पीठ, जे आपण कणिक कणिक वापरतो की नाही चपातीसाठी, तेच पीठ वापरायचं आहे, आणि नाचणीचं पीठ. जेव्हा आपण फक्त गुळपापडी गव्हाच्या पिठाची गुळपापडी करतो तेव्हा जाडसर पीठ वापरायचं, पण जर नाचणी असेल तर बारीक पीठ वापरलं तरी चालतं. आता सुरुवातीला तूप कमी गरम असतानाच गॅस कमीच ठेवायचा आणि हे पीठ या तुपामध्ये चांगलं मिक्स करायचं. जर आपण गॅस चालू केला किंवा खूप मोठा ठेवला ना तर मात्र काय याच्या गुठळ्या होऊ शकतात. तर हे बघा, तूप आपण गव्हाच्या पिठामध्ये नाचणीच्या पिठात चांगलं मिक्स करून घेतलं आहे, याच्यात अजिबात गुठळ्या नाही आहेत. आता गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे आणि हे पीठ साधारण एक दहा मिनिटांसाठी तरी मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. दहा ते बारा मिनिट लागतात. खास करून नाचणीचं पीठ आहे ना, त्याचा कच्चेपणा राहिला तर एक उग्रवास येतो, त्यामुळे दहा ते बारा मिनिटं याला मंद आचेवर भाजून घेऊ. एक दहा ते बारा मिनिटं आपण हे पीठ चांगलं भाजलंय आणि असा मस्त इतका मस्त सुवास येतोय ना ह्याचा. आणि हे बघा, हे तूप सोडू लागलंय. मगाशी थोडं घट्ट होतं ना, आता हे तूप सोडू लागलं, याचा अर्थ पीठ भाजलंय त्यामुळे ते तूप सोडायला लागलं आणि याला असं रवा टेक्स्चर आलेलं आहे, म्हणजे असं ना जाळी जाळी असल्यासारखं दिसतंय. आता यामध्ये या घालायची आपल्याला ही डिंक पावडर. गॅस कमी करायचा आहे आणि यामध्ये डिंक पावडर घालायची आणि ती याच्यासोबत भाजायची. गरम गरम पिठामध्ये डिंक पावडर घातली की डिंक चांगला फुलून येतो. खरं तर मी कुठल्याही पदार्थात डिंक घालताना तो आधी तुपात तळायचे, बारीक करून वापरायचे, पण आपल्याच एका सबस्क्रायबर्सनी दिलेली ही टीप आहे जी मी यावेळी फॉलो केली. मागच्या वेळीसुद्धा ही टीप वापरली होती मी. मला त्यांचं नाव आठवत नाही आहे, पण ही टीप त्यांची आहे. आणि आता आपण जर डिंक घालून याला भाजून बघतोय तर हे बघा, डिंक असा फुलू लागलाय, असे त्याचे चंक्स तयार होऊ लागलेत, त्यामुळं पापडीमध्ये तो छान असा कुरकुरीत लागतो. डिंक घालून याला दोन ते तीन मिनिटं मंद आचेवर भाजायचं. तर डिंकाची पावडर घालून याला दोन ते तीन मिनिटं भाजून घेतलं. आता गॅस करायचा आहे बंद आणि यामध्ये बाकीचं सगळं साहित्य घालायचं. बदाम, काजू आणि खोबऱ्याची पावडर, त्यासोबत तीळ आणि पिस्त्याची पावडर, याला मिक्स करायचं आहे. लक्षात घ्या, मी गॅस बंद केला आहे. याला मिक्स केलं. आता यामध्ये घालायचं आहे गूळ. लक्षात घ्या, गूळ घालताना गॅस बंदच पाहिजे. जर आपण गॅस चालू ठेवला तर हे कडक होऊ शकतं, कोरडं होऊ शकतं. आता गरम गरम मी बर्नर त मुद्दामून बर्नरवरच ठेवलं आहे आणि गूळ विरघळेपर्यंत याला असंच ढवळत राहूया. गूळ खूप मोठा मोठा घेऊ नका, चांगला बारीक चिरून घ्या. तर गूळ असा उलथानाने व्यवस्थित पटपट मिसळला जात नव्हता, म्हणून हे बघा मी याला मॅशरने करते. आणि हे बघा आता किती छान गूळ काय झालं, मऊ झाला आहे. फक्त आतापासून मॅशरनी मॅश केलं की तो चांगला मोडला जातो आणि याच्यामध्ये मिक्स होतो. आता यामध्ये बाकीच्या गोष्टी घालाय घालायच्या राहिल्या. सुंठ पावडर, वेलची पावडर. वेलची पावडर नसली तर चालेल, पण सुंठ जरूर वापरा. आणि जायफळ किसून घालायचं. याला चांगलं मिक्स करूया. गूळ अजून थोडा थोडा मिसळायचा बाकी आहे. तुम्हाला जर वाटलं की खूपच कोरडं झालं आहे तर तुम्ही इथं तूप घालू शकता. वेलची पावडर वगैरे मिसळलं, पुन्हा आता याला चांगलं एकजीव करून घेऊ. या स्टे या गुळपापडीमध्ये ना गूळ मिसळणं हे जर असं वेळखाऊ काम आहे, बाकी सगळं अगदी पटापट होतं. तर हे बघा, आपण गूळ याच्यात चांगला मिक्स करून घेतला आहे, तो छान एकजीव झाला. आता कुठेच गुळाचे खडे राहिलेले नाही आहेत. लगेच याला सेट करायला घेऊ. आता पटकन याला गरम गरम असतानाच या ताटामध्ये काढायचं आहे.
मला वाटतं हे ताटामध्ये खूप जास्त होईल, याला आधी थापून घेऊ. तर सपाट वाटीला मी तूप लावून घेतलंय, याने याला सेट करायचं. हे गरम गरम असतानाच करणं खूप गरजेचं आहे. तर हे बघा, याला सेट केल्यानंतर तुम्ही बघाल तर याच्यावर असं तूप यायला लागलंय आणि याचा कोरडेपणा कमी झालाय, म्हणजे वडी छान सेट झाली आहे. आता यावर आपण तीळ थोडेसे टाकूयात. तुम्ही पाहिजे तर आपण जी खसखस मगाशी घेतली आहे ना ती सुद्धा टाकू शकता. थोडीशी खसखस घालायची. खरं तर हे टॉपिंग करणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण शक्यतो पापडीमध्ये ते निघून जातं. थोडेसे पिस्ते मी किसून टाकते, अगदी एक पिस्ता किसून टाकला, छान दिसतं ना म्हणून. आपल्याला जर विक्रीसाठी वगैरे करायची तर असं थोडंसं डेकोरेशन करावंच लागतं, म्हणजे ते खाताना छानही वाटतं. येस, आता पुन्हा याला थोडं सेट करूया. किती छान दिसतंय ना, अशी नाजूकशी खसखस, परत मध्येच ते हिरवे हिरवे पिस्ते आणि तीळ. वा, तर छान आपली पापडी सेट झाली आहे. सुरुवातीला वाटतं किती कोरडं आहे, कसं मॅनेज होईल, पण होतं. जेव्हा आपण त्याला असं दाब देतो ना, ते तुपाबरोबर छान असं एक एकजीव होतं आणि सेट होतं. तर आपण याला सेट केलं आहे, एक पाच मिनटं असंच ठेवूया. तर एक पाच मिनटं ठेवल्यानंतर वडी कापून घेऊया. गरम गरम असतानाच वडी कापायची, गार झाल्यानंतर ती कापता येत नाही, तिचा चुरा होतो. तर इथं माझ्याकडे हे धारदार उलथान आहे, त्याने मी कापतीये, कारण असे पदार्थ असतात ना ठिसूळ, ते सुरीपेक्षा उलथानाने खूप छान कट होतात. असं कट करताना तुम्हाला आवाज येतोय का, असं करकरीत जाणवतंय, म्हणजे तो डिंक, त्यानंतर ते ड्रायफ्रूट्स जे मध्ये मध्ये घातलेत ना आपण, ते दाताखाली खूप मस्त लागतात. म्हणजे मला तो आत्ताच फील येतोय. <laughs> तर वडी कट करून घेतलेली आहे, छान दिसते आत्ताच मला खूप. आता एक अर्धा तास याला गार व्हायला ठेवू आणि मग वडी काढून घेऊ. तर साधारण एक अर्धा तास झालेला आहे, वडी गार झालेली आहे. आता ही जरा ठिसूळ असते, त्यामुळं कडेकडेची वडी आधी काढून घेऊया. असा बटर पेपर लावला ना की व्यवस्थित का वड्या काढता येतात. हे बघा किती सुंदर या वड्या तयार झालेल्या, टेक्स्चर पण दिसत असेल. आणि मी जाड साधारण एक दोन सेंटीमीटर जाडीची किंवा दीड सेंटीमीटर जाडीची वडी ठेवलेली आहे. तर आपण या वड्या काढून घेऊ. तर या वडीला तूप भरपूर लागतं, नाचणीचं पीठ असतं आपण याच्यात वापरतो, तर नाचणीचं पीठ बऱ्यापैकी कोरडं असतं, त्यामुळे आपल्याला तुपाचा वापर करावा लागतो. हं? तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त गव्हाचं पीठ आणि नाचणीची गुळपापडी तयार केली. बघितलं, करायला सोपी आहे. तयारी करायची आणि मग तूप घालून दोन्ही पिठं भाजायची, डिंक भाजायचा, गॅस बंद करून सगळं मिसळायचं आणि सेट करायचं. खूप सोपी आहे. फक्त इथं सांगितलेलं प्रमाण, इथं सांगितलेला टिप्स जरूर फॉलो करा आणि तुम्ही याचं टेक्स्चर बघाल ना तर हे बघा किती सुंदर अशी वडी तयार झालेली आहे आणि एकसारख्या छान अशा रंगावर या वड्या तयार झाल्यात. छान असे पिस्ते लावलेत वर, तीळ आणि खसखस अशी नाजूक दिसतीये.
दिसायलाही सुंदर आहे, खायलाही मस्त, पौष्टिक आहे. यातली एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा कसली मस्त वडी झालेली आहे, छान आतून कुरकुरीत, मस्त खुसखुशीत. तर अशा प्रकारे आज आपण इथं गुळपापडी तयार केली. तुम्हाला फक्त गव्हाचं पीठ वापरायचं असेल तरीसुद्धा चालेल, फक्त त्याचं प्रमाण अजून म्हणजे नाचणीच्या पिठाऐवजी गव्हाचं पीठ घ्या आणि फक्त नाचणीचं पीठ वापरायचं असेल तरीसुद्धा चालणार आहे, फक्त ती मॅनेज करायला थोडी अवघड जाते. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.